नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय सुरेव आमचे युट्यूब चॅनल वर आपले सर्वांचे स्वागत शेतकरी मित्रांनो आज आपण पन। कृषी उत्पन्न बाजार बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील कांदा भाव आहोत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलला चे आम सबस्क्राईब करून सपोर्ट करावा पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ कांद्याची आवक झाली होती पंधरा हजार चारशे क्विंटलची कांद्याला भाव भेटला आहे किमान दर एक हजार तीनशे पन्नास रुपये कमाल दर तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार एकशे पन्नास रुपये असे होते पिंपळगाव बसवंत येथील प्रति क्विंटल मधील कांदा बाजार भाव